नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐका ऐकूया एक कृष्णाची गवळण. सावळ्या रंगाचा कुरळ्या केसांचा, हो सावळ्या रंगांचा कुरळ्या केसांचा, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा, लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा. घागर घेऊनी पाण्याला जाता, घागर घेऊनी पाण्याला जाता, नंदाचा पोर वाटेत होता, नंदाचा पोर वाटेत होता. याने घागर फोडली, याने घागर फोडली, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा, लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा. सावळ्या रंगाचा ओ कुरळ्या केसांचा, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा, लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा. दही दूध घेऊनी मथुरेला जाता, दही दूध घेऊनी मथुरेला जाता, नंदाचा पोरगा उभाच होता, नंदाचा पोरगा उभाच होता. याने दहीच सांडवलं, याने दहीच सांडवलं, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा, लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा. आंघोळीला जाता यमुनेच्या तीरी, आंघोळीला जाता यमुनेच्या तीरी, वस्त्र नेलिया कळंबावरी, वस्त्र नेले माझे कळंबावरी. याने इथेच लटकवलं बाई, याने इथेच लटकवलं, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा. सावळ्या रंगाचा कुरळ्या केसांचा, हो लई लई गुणाचा बाई हा पोरगा कुणाचा.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, मागे लागली कृष्णाच्या नादा, मागे लागली कृष्णाच्या नादा. पोरग यशोदेचं बाई पोरग यशोदेचं, हो लई लई गुणाचा बाई पोरगा कुणाचा. सावळ्या रंगाचा कुरळ केसांचा, हो लई लई गुणाचा बाई पोरगा कुणाचा. लई लई गुणाचा बाई पोरगा कुणाचा.